हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. तर कोकण नगरीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल की रानभाज्यासुद्धा लागायला सुरुवात झालेली आहे. थोडक्यात म्हणजे रुजायला सुरुवात झालेली आहे. सो जमिनीमध्येच असतात त्याच्या मूळकुंडी, फक्त त्यांना पाण्याची गरज असते आणि पावसामध्ये त्या भाज्या रुजतात. तर रानभाज्यामध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. मी जे मला माहिती आहे ते तुम्हाला मी सांगितले आहेत. जसं की टाकळासुद्धा रुजायला स्टार्ट झालेला आहे, फोडशी आहे, भारगी आहे, अळंबी आहे, त्याच्यापेक्षा पण आहेत अजून काही भाज्या, पण मला ज्या माहिती आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या. तर आपल्या आजचा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार, मी याआधी तुम्हाला दाखवलं होतं की मसाला वेलची एकदम हिरव्या होत्या, तर तेव्हा तुम्ही मला आतला जो गर होता किंवा आतलं जे त्याच्या आतलं जे फिलिंग आहे ते दाखवायचं बाकी होतं. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावे. जे काही 2-3 दिवसात जे ऊन पडलेलं आहे त्या उन्हामध्ये हे सुकलेले आहेत आणि म्हटलं चला दाखवूया, कारण की असं हिरवे दाखवण्यात आणि सुकल्यानंतर दाखवण्यात फरक आहे. तर तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, मस्तपैकी फुटलेलं तुम्हाला दिसत असतील. ऊन चांगलं लागल्यामुळे ह्या एकदम फुटलेल्या आहेत आणि त्यांचा वास पण एक नंबर, जसा वेलचीला वास येतो ना, आपण जेवणामध्ये जी वेलची वापरतो छोटीवाली, तसाच वास येतो आहे. तर म्हटलं चला मस्त सुकल्यात आणि चाळणीमध्ये आपण टाकलं होतं. ही चाळण आहे भाताची वगैरे, तुम्हाला माहिती असेल. आणि पाऊससुद्धा आला आणि आज पाऊस बऱ्यापैकी आहे, म्हणजे येऊन जाऊन आहे, ऊन वगैरे नाही आहे. सो पाऊस पण आहे. तर चला दाखवते तुम्हाला. सो हे बघा, हो, ही जी सालं आहेत ना ती आपण टाकून देत नाही. ही जी सालं आहेत ना ती पण आपण ठेवतो मसाल्यामध्ये वगैरे टाकायला. आणि हा जो आतला गर आहे तो दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने मसाला वेलची असते आणि तुम्ही बघू शकता. आणि ह्याला वास पण खूप छान सुटलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आतमध्ये हा गर असतो आणि तुम्हाला बघायला पण मिळेल बाजारामध्ये पण. सो ही अजून प्रॉपर तयार नाही आहे. मी तुम्हाला याआधी पण सांगितलं, ह्या ज्या पडलेल्या होत्या पावसामुळे त्याच्यामुळे थोड्या कोवळ्या होत्या. तर आतमध्ये गर बघायच्यापेक्षा पण चांगला गर होतो आतमध्ये तयार मोठा असा. हा एकदम छोट्या आहेत, कारण की हे कोवळे होते त्याच्यामुळे पावसाच्या ह्याच्याने पडले होते आणि ते आपण जमवून आणले होते. आणि तुम्हाला मी सांगितलं पण असेल की जेव्हा ही तयार होते तेव्हा जो कलर होतो तो असा थोडा येलोइश कलर होतो, म्हणजे पिकल्यासारखे होतात तेव्हा ते गळतात. पण आता पाऊस लवकर असल्यामुळे आणि नाजूक असल्यामुळे हे ह्याची जी झाडं असतात ते नाजूक असतात आणि मस्तपैकी तुरे असतो, तुम्हाला माहिती असेल तुरे. सो तुऱ्यांप्रमाणे ह्याला ना ही फळं लागलेली असतात. सो हे बघा, सो अशा पद्धतीने ही वेलची आहे बघा.
सो मस्तपैकी ऊन लागल्यामुळे ना ही पूर्ण पिचकल्यासारखी झालेली आहे आणि अशा पद्धतीने ती सुकते. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आत्तापर्यंत तुमच्यापर्यंत मी खूप छान छान असे व्हिडिओज आणले आहेत. सो आपल्या चॅनलवरती अजून खूप काही काही छान छान व्हिडिओज येणार आहेत, पण त्यासाठी तुम्हाला आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. आता शेतीच्या कामांनासुद्धा स्टार्ट झालेली आहे, पेरणी झालेली आहे, पेरणी रुजली पण आहे, कारण की पाऊस पण खूप असल्यामुळे. दुसरी गोष्ट म्हणजे आधी पाऊस पडला होता, त्याच्यामुळे जी जमीन आहे ती ओली झालेली आहे, त्याच्यामुळे गारवा असल्यामुळे जो काही आपण पेरणी केलेली आहे तीसुद्धा वरती आलेली आहे. मी काही दिवसांनी तुम्हाला दाखवेनच, पण आता नुकतीच छोटी आहेत, छोटे छोटे कोंब आहेत. सो चांगले मोठे होऊ देत, मग तुम्हाला दाखवते आणि मग आपली लावणीलासुद्धा सुरुवात होईल. सो बघू शकता आभाळ बघा, फुल काळे ढग आलेले आहेत, कारण की थोडासा आता पाऊस येऊन जाऊन आहे, त्याच्यामुळे पडतो आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ही जी मसाला वेलची आहे ती आपण वापरतो मसाल्यांमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दरवर्षी ही लागते, त्याच्यामुळे घरामध्ये आपल्याला म्हणजे कशामध्ये समज आपल्याला बिर्याणी बनवायची असेल किंवा अजून काही कशामध्ये टाकायचं असेल तर आपण टाकू शकतो. आणि एकदम ऑर्गॅनिक आहे, एकदम आपल्या बागेतली आहे, त्याच्यामुळे आपण घरच्या घरीही वापरतो, बाहेर कुठे विकत नाही, कारण की विकण्यासारखी एवढी जास्ती झाडं पण नाही आहेत आपली आणि सगळीच झाडं काय लागत नाहीत, जी चांगली आहेत ती वगैरे लागतात. सो यांना काही फवारणी वगैरे पण करावी नाही लागत. काहींना बघा आतून ना असा एक पापुद्रा आला आहे व्हाईट कलरचा. सो ही आहे आपली ही बुरशी आहे. सो आतून थोडे ओलसर आहे, त्याच्यामुळे ही ओली दिसते. तर ह्यांना आपण सुकवू शकतो, असे गर काढून सुकवायचे. आणि ही जी सालं आहेत ती सालं आपण टाकून नाही देणार आहोत, ही सालं आपण वापरणार मसाल्यामध्ये, कारण की ह्याच्यातसुद्धा स्मेल आहे आणि ही पण तुम्ही बघू शकता चांगली आहे. सो आपण ही टाकणार नाही आहोत, तरी पण आपण तशीच ठेवणार आहोत. आणि हे असे जे गर आहेत ते मस्तपैकी सुकवणार. आता तर काय पाऊस आहे त्याच्यामुळे सुकणार नाहीत, पण आपल्या इकडे चूल आहे. सो भानोशी तुम्हाला माहिती असेल, तर भानोशीवर सुपाऱ्या वगैरे सुकतात. आणि हे पण आपण त्याच्या भानोशीवर टाकून ठेवायचे, मस्तपैकी गरमाट लागून चांगले सुकू शकतात. तर अशा पद्धतीने ही सगळी मसाला वेलची आहे, मस्तपैकी सुकले. काही एकदम खटखटीत झाले, जे छोटे आहेत ना त्या मस्त काय काय खटखटीत झाल्या. हे बघा थोडी बुरशी आली पण ठीक आहे, ते काय हे नाही होऊ शकत, खराब नाही होणार. अशा पद्धतीने ह्या मसाला वेलची आणि वास बघा किती मस्त सुटला आहे, एकदम भारी.
सो म्हटलं तुम्हाला दाखवावं, कारण की तेव्हा नुकतेच आणून आम्ही पावद्या ऊन होतं तेव्हा त्याच्यावरती ह्याच्यावरती अंथरलं होतं. सुपाऱ्या होत्या. तुम्हाला बघायचं असेल व्हिडिओ तर आपल्या चॅनलवरती आहे. तर त्याच्यावरती आपण अंथरून ठेवलं होतं जेणेकरून गोणपाटावरती, कारण की पाणी जे असेल ते खेचून घेईल. आणि नंतर मग ऊन पडलं, मग उन्हावर टाकलं तर चांगलं ऊन लागलं आणि अशा तयार झालेल्या आहेत मस्तपैकी खटखटीत सुकून. सो हे जे आपण आहेत ते असेच ठेवणार आणि डब्यामध्ये वगैरे ठेवून फ्रीजमध्ये पण तुम्ही ठेवू शकता किंवा बाहेर पण ठेवू शकता. आपले खडे मसाले असतात त्यातलाच हा प्रकार आहे. खडा मसाल्यांमधलाच हा एक मसाला वेलचीचा प्रकार आहे. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत आणि असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. आणि तुम्हीसुद्धा आता पावसाळा चालू झाला आहे, सो तुम्ही मी गेल्या वर्षी पण बोलली होती, सो ह्या वर्षी पण मी तुम्हाला सांगते की तुम्ही झाडं लावू शकता, फुलझाडं, फळझाडं, तर तुम्हाला जी वाटेल ती तुम्ही शोची वगैरे झाडं लावू शकता. कारण की हा सीझन असा आहे जो 4 ते 5 महिने पाऊस असतो, त्याच्यामुळे झाड जरी तुम्ही जमिनीत लावलं त्याला प्रॉपर पाणी मिळतं आणि छान एक काय म्हणू शकतो, एक जीव लागतो मस्तपैकी. तर तुम्ही झाडंसुद्धा लावू शकता. तुम्ही वेलचीची झाडंसुद्धा लावू शकता, नर्सरीमध्ये अवेलेबल असतात. मसाल्याची झाडं लावू शकता, कुठेही तुम्ही झाडं लावू शकता. आणि अशा ठिकाणी लावा जेणेकरून तुमच्या घराभोवती जरा लांब वगैरे लावू शकता. कारण की ज्या घराभोवती जर म्हणजे समजा तुम्ही पोपळी लावणार असाल किंवा म्हणजे सुपारी लावणार असाल किंवा माड लावणार असाल तर तुम्ही अशा ठिकाणी लावा घरापासून थोडं लांब, कारण की नंतर मोठं होऊन ना आपल्या घरालाच त्याचा हे दणका बसतो. कारण की आता आमच्या साईडला वगैरे एवढी झाडं आहेत, सो घराभोवती लावलेली. सो कसं कोकणामध्ये पावसाळ्यात थोडा त्रास असतो, कारण की आपण सांगू शकत नाही कधी वारा वादळ येतं, त्याच्यामध्ये तुटतात झाडं आणि मग आपल्या घरावरती पडण्याचे चान्सेस जास्ती असतात. सो आधी कसं जागा कुठे मिळेल तिथे लावत होते लोकं, पण आता तसं राहिलेलं नाही आहे. तुम्ही जेवढं तुमच्या घरापासून जरा लांब लावाल तेवढं चांगलं असतं. सो तुम्ही कुठेही लावू शकता. जी आकाराने उंचीने कमी झाडं असतील ती पण तुम्ही लावू शकता. पण माड आणि पोपळी असे आहेत की ते खूप वाढतात, त्याच्यामुळे तुम्ही अशा ठिकाणी लावा जिथे म्हणजे घरापासून जरा लांब असेल अशा ठिकाणी लावू शकता. आणि खूप झाडं लावू शकता तुम्ही ह्यावेळी. आणि पावसाळ्यात मेन म्हणजे कटिंग होते झाडांची. दरवर्षी आपल्याही झाडांची कटिंग होणार आहे, ज्या काही जास्वंदी वगैरे आहेत त्या, कारण की पावसामध्ये कटिंग केल्यावर चांगली फुलतात वगैरे झाडं किंवा चांगली एक मस्तपैकी पालवी येते आणि तेच कटिंग करून तुम्ही परत मातीमध्ये सुद्धा त्या ढेऱ्या लावू शकता. तर चला आत्ताही मी इथे थांबते, कारण की सगळंच तुम्हाला सांगते मी त्याबद्दल. तर चला आत्ता आपण इथे थांबणार आहोत. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने ह्या मसाला वेलची आहेत या वर्षीच्या. सो तुम्हाला दाखवल्या, ओल्या होत्या तेव्हा पण दाखवल्या, नुकत्याच हिरव्यागार आणि आता सुकलेल्या आहेत, सुकलेल्या पण दाखवल्यात आणि त्यांचा आतला घरसुद्धा दाखवला आहे. तर चला थांबूया इथेच. Bye bye.